हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवूया रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमेनिमित्त नारळी भात. नारळी भात बनवण्यासाठी 1 कप बासमती तांदूळ घेतला आहे. तांदूळ छान स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि अर्धा तास त्याला भिजवून घ्यायचं आहे. आता आपण एका कुकरमध्ये 2 चमचे तूप घालूया. त्यातच 3 लवंग, 2 इलायची आणि 1 दालचिनीचा तुकडा घातला आहे. इथं अर्ध्या तासानंतर भिजवलेला तांदूळ जो होता तो आपण कुकरमध्ये घालून घेऊया. व्यवस्थित परतवून घेऊया. चवीनुसार मीठ घालायचं आहे. एका कपाला साधारण 1.5 कप असं पाणी घालून घ्यायचं आहे कुकरमध्ये. आणि 3 शिट्टी करून भात शिजवून घेऊया. एका कढईमध्ये 2 चमचे तूप घातलं आहे, काजू बदाम घातलेत, इथं गूळ घातला आहे अर्धा कप, इलायची पूड घातली आहे, ओलं खोबरं घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथं खोबऱ्याचं मिश्रण छान घट्ट झालं आहे आणि आपला इथं भातही रेडी झालेला आहे. तुम्ही इथं बघू शकता भात छान मोकळा शिजलाय. आता आपण इथे हा भात आहे जो आपण नारळाच्या गोड सारणात घालून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. यातच आपण केशरचं दूध घालून घेतलंय. छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथं तयार आहे आपला छान नारळी भात. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. Thank you.